आज आहे रविवार आणि रविवारचं भरपूर कस्टमर असतं आपल्याला. कस काय आमच्या रवी भाऊंनी सेटअप लावून ठेवलाय बघा. हा, तुम्ही काय कमी समजता होय त्यांना. हा कसा दा अं, ह्याच्यात ना मटण आहे आणि ह्यात चिकन आहे. नमस्कार सगळ्यांना. आज सकाळपासून व्हिडिओ काय चालू केला नव्हता हॉटेलवर आल्यापासून. हॉटेलला यायलाच उशीर झाला होता आणि आलं कीच कामाला लागलो. हॉटेलला यायला उशीर झाल्यामुळे कस्टमर खूप होते आणि आता वाजलेत पावणे सहा. आता जेवण करणारे कस्टमर सगळे म्हणजे सगळे झाले जेवण हे करून गेले. आता कुणी जेवण करायला नाही एक आता अर्धा पाऊण तास. तर आपलं काम, माझं काम चालू होतं पाठीमागं, बाजरी दळायचं काम. बाजरी दळून काढली, ज्ञानेश्वरी बसलेली काउंटरला. आता थोडं रिलॅक्स झाले, म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मावशींचं त्यांच्या पण भाकरी त्यांनी करायच्या थांबवल्या, त्यांना पण सोडायला जायचंय. तुम्ही रात्री तर बघितलं सहाला रोज त्यांना सोडायला जावं लागतं आणि दुसऱ्या बायका आपल्याकडे येतात. <coughs> मला काय झाले सर्दी आणि त्याने थोडंसं डोकं दुखत होतं, त्यामुळे उशीर झाला यायला.
चिकनचं सूप पी, लय भारी झाले.
सूप पिऊ आता, पियत नाही कधी पिऊ
तू रसा खाते की पण.
आता, काय करू, खाऊ का काय करू तूच सांग. आज आहे रविवार आणि रविवारचं भरपूर कस्टमर असतं आपल्याला. पण आता कसं हुकारी चुकारीचे राहिलेले एक दोन एक दोन चालू असतात. लय काय कस्टमर नसतं आपल्याला संध्याकाळी सातपर्यंत, आपलं थोडंसंच राहतं मापात. असू द्या. संध्याकाळ लागली झाले म्हणजे लाईट पण लावलेली. आता देवाची वात उदबत्ती आधी करायची. आणि इकडं सगळं शांत आहे, म्हणजे सगळं स्टॉप केलेलं आहे काम. कोणी गाणं लावलं तर प्रशांत सगळं आणून इथं व्यवस्थित ही करून ठेवलेलं आहे. आणि इकडं सकाळी चिकन करायला टायमिंगच मिळाला नाही, त्याच्यामुळं वाघमारांनी आत्ता चिकन केलं या. सकाळपासून वेळ मिळाला नाही. आता काय करायचं, एक दोघं तिघं जण असल्यावरती खूपच उशीर होतोय आणि आतमध्ये तिघं चौघं जणच लागतात ताटही लावायला गर्दी असल्यावरती. मग त्यांनी तरी कधी चिकन करायचं. प्या की तुम्हीच वाघमारे.
नाही नाही,
कुणाला प्यायला दिलंय?
तुम्हाला दिले.
तुम्हाला माहिती आहे की मी चिकन खात नाही म्हणून, तरी टेस्ट करा दिलाय रसा प्यायला.
टेस्ट करा दिले तुम्हाला, घ्या.
म्हणजे बघा असं असतं. जाऊ दे ज्ञानेश्वरी, कर टेस्ट. हा बघ तूच एकदा पिऊन. साखर खाल्ली बाई. असू दे, आता हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा.
कधी मारून घेशाल तर काय नाही. काय आता गिरायक यायची तयारी चालली.
कस काय आमच्या रवी भाऊंनी सेटअप लावून ठेवलाय बघा. हा, तुम्ही काय कमी समजता होय त्यांना? तिथं <laughs> ते तर काम, ते तर लय कामाचं इथं.
आज वाघमाऱ्याला सुट्टी दिली भाऊनी सगळ्यांना सगळा पीस गेला पाहिजे.
हा, पीस कसं भरायचं ते शिकवतात सगळ्यांना. आता बघा ह्यांनी पीस कसं भरल्यात. वाघमारे तिथं बसून शिका कसं पीस भरतात ते.
आम्हाला नाही शिकायचं.
<laughs> आणि हे आपलं पार्सल मटन आणि चिकन पार्सलची सोय पडतान. चला हा कसा दा ह्याच्यात ना मटन आहे आणि ह्यात चिकन आहे.
बरं. भाकरी एकत्र केलं का वेगवेगळे?
नाही भाकरी ह्याच्यात दोन, ह्याच्यात दोन आहेत.
बरं.
जो बाजरीच्या भाकरीत आपण
बरं, चालेल.
काय पाहिजे होता बाबला तो हा टाकाय पाहिजे होत्या ती
मम्मी कोण आहे गं? पुरी मला वाटलं बॉटल पप्पा,
थांबा.
हा वाटेल नाही.
मला वाटलं बॉटल.
ती व्हिडिओ नव्हता पप्पाने काढला लाड लाड व्ह्यूज वाढायसाठी. कशी चप्पल व्ह्यूज कशी वाढवायचा चप्पल मारल्यावर. ते माणसांना वाटतंय खरं खरं चप्पल मारली, तसं काय नाही.
अरे ती तसं नव्हतं लका. ते विषय काय होता, आता हे व्हिडिओला बघा व्ह्यूज किती येणार होता. ही चप्पल आहे बाबा. आता बघा, आता ह्याला व्ह्यूज येणार असं होतं.
गेम गेम खेळायची. गेम खेळायची का नाही?
ती इंस्टाला शोभतंय ती छोट्या रील मध्ये.
ती असं भानगड होती, ती सगळ्यांना वाटलं तुम्ही मला हाणताय का काय.
हिला तीन जण तीन जणांची. कोणती गेम आहे ती तरी सांग.
हाणत नव्हतं तिला, हाणतोय ती साईडला फेकत होतो.
हिला
एक नाही दोन टाकायचे.
ते खाली खड्डा आला का नाही?
ए माझं नको.
खड्डा आला का नाही खाली?
काय चाललंय होय?
मग काय म्हणते ऋतुजा?
अय
काय नाही.
आ
ऋतुजाने लयच आराम केला हो, लयच काय सांगायचंय,
खड्डा आला की वर घ्यायचं.
ऋतुजा म्हणजे सुखी प्राणी.
हिरवं कोण आहे?
लयच आराम केला तिने दोन आठ.
मग कसं कसं ठरलं यंदा?
यंदा यंदा आपलंच कर्तव्य.
होय, कसं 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 ठरलंय कसं नाही?
अहो अजून बदलायचं, एकतीस डिसेंबर यायचं आहे. अहो काय तुम्ही पण बोलताय.
अय कसं ठरलंय
हे दोनदा जिंकायचं असतं.
ठरलंय ठरलंय, सांगू तुम्हाला पण लय तुम्ही ताण घेऊ नका, सांगतो अहो.
कसं? औ तिकडे जा दीपक. दीपक तिकडे नाही, कुठे गेला?
बाहेर गेला.
कुठे गेला बाहेर? दीपक कुठे गेला? माईक आहे कुठे आहे आतमध्ये? इथं नाही जण हराम करून कुठे गेलाय? नाही इथं.
हॉटेल खरं तेच आहे, खोडायचं नाही. खोडलं तर माझ्या इतकं वाईट नाही. हो का?
आता टायमिंगच नाही.
सगळी का हो का, हे सगळी बसून आहे ती, सगळी बसून आहे ती, कोणाला काम नाही, आतली सगळी बसून आहे ती. आणि हो का, गिरायकच नाही. हो का, तुम्ही बघा, गिरायकच नाही. बघा इकडे गिरायक आहे का कुठं? कुठे गिरायकच नाही. हो का, गिरायक अशी फोनवर बोलतात. हो का, असे टाइमपास लावलाय, टाइमपास लावलाय. तो का तिकडे एक बसलंय, इकडे एक बसलंय, इकडे सारी गिरायकच नाही, धंदाच नाही. काय करावं बरं? आ काय म्हणता वाघमारे?
काय नाव बाबा?
तुम्ही कुठून?
आसाम.
आसाम.
आसाम, आसाम.
हे आसामवरून.
हा.
अं, किती दिवस झालं बारामतीत आहे?
बोला. एक साल.
एक साल. कशी वाटते बारामती?
खटाखट टकाटक.
खटाखट टकाटक.
हो.
बारामतीचा नजारा कसा वाटतो?
एक नंबर.
एक नंबर. पण आसामला बी लय भारी आहे, डोंगर, झाडी, दरी खोरी.
हो.
हा, चाय.
चाय चाय की पत्ती.
हो, एक नंबर चाय.
थंडी जास्त आहे तिकडं.
जास्त है.
अं, वहाँ का वातावरण और यहाँ का वातावरण क्या बदलाव है, कैसा लगता है का?
आसाम.
इधर अच्छा है.
इधर अच्छा है क्या? या तापमान मेंटेन रहता है?
हो.
हो, ओके. हे आसाममधनं आहेत, ही दोन चार जण आहेत तिथली, इथं पाच सहा जण आहेत चांगली. तुम्ही कुठून?
आम्ही होय, आम्ही सोलापूरवरून.
सोलापूरवरून.
हम्म.
बर, काय विशेष काय इकडे?
तुमच्याकडे होय, तुमच्याकडे आलो असंच फिरत फिरत.
फिरत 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 आल्यात मित्रांनो. तुम्ही कुठून? ती दोघला असते, नका फिरवू जरा.
बाकीची काय वळ वळ करूनच भागल आपल्या ते.
अरे दिपेल कुठं लावलाय होय? हा,
आलं तुझ्या फिरून माझ्यापासून.
दिपेल कुठं लावलाय? दिपेल कुठं लावलाय म्हणा बघा, नाही तर जाईल कुठे.
आले आले आले.
हा हा हा.
ते.
बाहेर बाहेर आला बाहेर.
मग काय म्हणते रे तुझ्या?
काय नाही, निवांत.
ए, मुलाखत घ्या चालू
तिचा पण व्हिडिओ काढायचा, आता व्हिडिओ मध्ये सांगन की.
काय आहे बघू, हे काय आहे बघू
क्लोज आहे.
मुलाखत घ्या चालू आहे.
इकडे कसले
तुमच्या हातात नाही बसणार ती दीदीच आहे.
काढ बरं ते बघू दीदीच आहे काय.
बास की बरं, आता किती मग माणसाला उगं त्रास द्यावा.
हा हा, दर घाल, कसं वाटतंय बघ.
नको मला, मला नाही बसायचं.
घाल घाल, आग घाल ग, आणू घाल.
अहो ती पोरीच आहे, नाही बसत. मला दुसरं आणू नवीन. चला मग, चला आता मग जाऊन येऊ. नाही बसत अहो ही बारक, माझा हात केवढा ही केवढा हो का.
बरं घाल तर जाव की मला कसं दिसत तोक घाल म्हण.
हम्म. असं हो काय असं बसणार नाही म्हण. हा
कशी हसती बघा. हो.
लय आमच्या ह्यांना कंड आहे खरंच बारीक.
बघाय मित्रांनो, असं नाही मोकार टाइमपास, मोकार बोरिंग झालं आज. लय वेळ टाइम, लय वेळ घेतला तुमचा मी. आणि माझं विलॉग नाही दोन तीन दिवस झालं, पण उद्यापासून रेग्युलर करतो.
का तुम्हाला काय काम आहे का?
उद्यापासून रेग्युलर काम असतं मला, असतं.
काय मग आता होईन की व्हिडिओ काढायचा म्हणलं किती होईन?
हां.
सात वाजल्यापर्यंत, संध्याकाळी अकरा पर्यंत.
होईल होईल होईल.
आणि मग
भाऊजींच्या व्हिडिओत मी दिसत नव्हती, सगळे विचारायचे ऋतुजा कुठे आहे म्हणून भाऊजींनी व्हिडिओ काढला ना.
व्हिडिओ काढायचंच बंद झालो, कमेंट उत्तर काय द्यावं.
मी जेव्हा गेली तेव्हापासून भाऊजी
या दीपकराव आला इकडे आला,
ए, आलं आलं ए, खास नाही बघा.
या.
आणि तुमच्यासाठी व्हिडिओ चालू आहे या.
हे तुमच्यासाठी तर इथं सगळं
आपकी अदालत चाललंय काय?
मग कसं कसं मिटलंय
काय काय मिठाई काय झालंयच काय आमचं?
ते गेल ते दोन चार दिवस कसे
राव ती आजारी होती, तिला आरामाला लावली होती.
सगळेजण म्हणत होते दिसत नाही काय.
आजारी होती राव, तिला नीट करू का नको राव?
हो नमस्ते, तुम्ही लई झटके आला. हा ये का.
चांगलं पुसून आण पुसून, कारण का तांदूळ टाकायचा त्यात, राईस संपलाय सगळा. कस्टमर चालू झालेत, वाढू झालं. उगं मगाशी थोडंसं आराम होता अर्धा तास, तर आमच्या त्यांनी पार लगेचच व्हिडिओ टास टाकून सांगितलं, थोड्या वेळ सुद्धा बसून देत नाहीत अर्धा तास सुद्धा कस्टमर नसल्यावरती. आता कस्टमर झालं चालू, आता ब- पार गच्च भरलं ती पुढचं. ए आणखी लवकर यश, चल चल लवकर, शिजायला घालायचंय बाबा. म्हणलं थोडंसं तांदूळ नीट करावं, तांदूळ असा ह्याच्यातला आहे तुकडा तांदूळ आहे, पण आपलं काय आहे का काय बघून म्हणलं टाकावा. आमच्याकडं रोज इंद्रायणी तांदूळ असतो, पण सकाळी हे आणला होता, म्हणलं बघावं वेगळा करून बघावा आज कसा होतोय. कांदा असं तिखट आहेत की मापच काय नाही, पार नको नको झालं, इतकं डोकं दुखायला लागलं ना.
मम्मी
कांदाच तिखट आहे, जास्त डोकं दुखायला लागले.
का ग रडती का? आजी काय बोलली तुला?
आजी कशाला काय बोलीन बाय मला.
नाही बोलली तर सांग, मी आजीलाच बोलते काहीतरी.
काय नाही आजी नाही काय बोलत, तिथं कांदाच एवढा तिखट आहे की ग- काय कुठनं आणला ह्यो कांदा काय माहिती.
मम्मी तुझ्या नाही मला एक गाणं सुचलं या. कोणतं विचार तरी?
काय कोणचं?
ती रडू नको मम्मी म्हणाय पाहिजे बाळाच्या ऐवजी.
हो ना, असू दे बाया, आता एवढा कांदा चिरला अजून लय लागणार आहे. आता पाणी वाटायचंय त्या कांद्यात नेऊन.
लिंब पण चिर, मी सकाळ धरून चिरलं आता तू चिर.
लिंब आहेत का तिथे चिरलेले बघ, नाही तर तावा ताव घेऊ दे थोडी चिरून. बघ बरं, बघ की आहेत का नाही, ती चिरू दे थोडी.
असतील असतील थोडे थोडेसे. मम्मी ग लय वाईट झालं ग माझ्या मम्मीचं.
हो बरं घे म्हणा ताट दुसरं चल.
चक्काच हॉटेल मालकीन साहेब आज कांदा चिरतात, मला विशेष वाटतंय.
मी रोजच करते. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. कारण का आता कस्टमर वाढाय खूप वाढली, गर्दी झालेली आहे पुढं आणि आता माझं काम चालू झालेलं आहे. सगळ्यांनी अख्खा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद, मनापासून आभार. आणि काय काय कसं झालंय आता कस्टमर वाढल्यामुळं मला इथं कांदा लिंबू ताटं लावू लागायचं, परत न भाकरीही देऊ लागायच्या, कांदा चिरायचं काम काम चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं आता हा व्हिडिओ मी इथं संपवते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.